प्रभाग समिती क्रमांक 1 मधील सखल भाग, डोंगरावरील राहणारे पूरग्रस्त स्थितीतील नागरिकांना भिवंडी महापालिकेकडून नोटीस. प्रभाग समिती क्रमांक 1 हद्दीत असलेले नादीनाका, फरीदबाग, बारक्या कंपाऊंड, अवचितपाडा, आमपाडा, बाळा कंपाऊंड, अस्लमनगर, अन्सार मोहल्ला, खंडूपाडा, मौलाना आझाद नगर, कचेरीपाडा, संघमित्रनगर, फातमानगर, गायत्रीनगर, रामनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पहिली बावडी, दुसरी बावडी, गाजमिया पहाडी, दत्त मंदिर परिसर, सायरानगर, मसुराबाद, उस्मतनगर, इस्लामनगर, आझादनगर, बाबा हॉटेल परिसर, शिवमंदिर परिसर, हालिमनगर, बैतुल अलूम चौक, कादरिया मस्जिद परिसर, चिस्तिया मस्जिद परिसर, संजयनगर, मुमताजनगर इत्यादी भागात पावसाच्या पाण्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होत असल्याने आपत्कालीन परिस्थितीत पूरग्रस्त पूर परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवित व वित्तहानी होऊ नये याची काळजी घेण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून या मान्सून पूर्व तयारी म्हणून या सखल भागातील सर्व नागरिकांना तसेच डोंगरी भागात उंच टेकड्यांवर राहणाऱ्या रहिवाशी यांना पावसाळ्याच्या कालावधीमध्ये सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याकरिता सहाय्यक आयुक्त प्रभाग समितीचे 1चे कार्यालयाकडून नोटिसा देण्यात आल्या आहेत. याकामी नागरिकांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.